नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय दलित पॅंथरचे प्रथम जिल्हाध्यक्ष तथा रिपाईचे मराठवाडा संघटक जे पी इंगोले यांचा वाढदिवस साजरा. परभणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा संघटक जे पी इंगोले यांच्या वाढदिवसानिमित्त सावली शासकीय विश्रामगृह परभणी येथे भव्य सत्कार सोहळ्याचे रिपाई शहर शाखेच्या वतीने आयोजन केले होते. या वाढदिवसाचे सत्कार सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून रिपाईचे राज्य संघटक डी एन दाभाडे यांची प्रमुख उपस्थिती होती, तर ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बनसोडे, उत्तम हत्तीआंबिरे, कामगार नेते मुकुंद नंद, भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे मराठवाडा अध्यक्ष कचरू गोडबोले, ज्येष्ठ नेत्या राणूबा माय वायवळ, सुमित्रा लजडे, पी आर पीचे जिल्हाध्यक्ष अरुण गायकवाड, सुधाकर वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय दलित पॅंथरचे प्रथम जिल्हाध्यक्ष तथा रिपाईचे आठवलेचे मराठवाडा संघटक जे पी इंगोले यांनी आजवर केलेल्या सामाजिक राजकीय कार्याचे गुणगान कार्यक्रम अध्यक्ष डी एन दाभाडे यांनी केले. आपल्या वाढदिवसाच्या सत्काराला उत्तर देताना जे पी इंगोले म्हणाले, माझ्या तीन वेळेस जन्म झाला, एक माझा माय बायपास झालं तेव्हा, दुसरा माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हा आणि तिसरा तुम्हा सर्वांच्या उपस्थितीत साजरा होतोय तो आजचा माझा वाढदिवस हा आहे. पुढे बोलताना जे पी म्हणाले, आम्ही मेलो तरी हरकत नाही, परंतु नामांतराचा लढा जिंकलाच पाहिजे. या ध्येयाने प्रेरित होऊन आम्ही नामांतराचा विषय रेटत होतो. कवी यशवंतरावांच्या या गीताप्रमाणे जाळले गेलो तरी सोडले नाही तुला, कापले गेलो तरी सोडले नाही तुला, घे तुला या भस्म झालेल्या घराची वंदना, घे तुला या लेकराची वंदना. बाबासाहेब आंबेडकर जर झा झाले नसते तर माझ्यासारख्या माणसाचा वाढदिवस कोण साजरा केला असता? म्हणून बाबासाहेबांचे उपकार हे कधीही न फिटणारे आहेत, असेही जे पी इंगोले हे म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस टी गायकवाड यांनी केले, तर आभार रिपाईचे शहराध्यक्ष भगवान कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाला प्रवीण मोरे, पत्रकार संजय बगाटे, आप्पा गाडे, बाबुराव गच्चे, कैलास दाभाडे, देशमुख बोथीकर, शाहीर वाघमारे बंधू यांच्यासह रिपाईचे नेते तसेच विविध क्षेत्रातील सामाजिक राजकीय पदाधिकारी उपस्थित होते.
या अंधारात चमकणार आहे. बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारास प्रथम अभिवादन करतो. आज या ठिकाणी माझे मित्र, माझे दोघंही माझे गुरु असल्यासारखे आहेत. खरं पाहिलं तर यांच्या हाताखाली मी काम केलं पक्षामध्ये. परभणीत आल्यानंतर जर मी कुणाशी अटॅच झालो असेल तर लक्ष्मण बनसोडे, माधव हातगडे, रानूबाई वायवळ आणि त्यावेळेस हे भारतीय दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष होते, सर्वच मला सिनियर आहेत. परंतु हे असताना देखील मला या ठिकाणी म्हणजे आनंद होतो की ह्या लोकाला मी एकत्र करू शकलो. यांचा चेला असताना सुद्धा या लोकांना मी एकत्र विचारानं करू शकलो, कशा का होईना पण पद्धतीने यांना एकत्र आणलं मी, याचा मला स्वाभिमान आहे, सार्थ स्वाभिमान आहे. हे घरात जरी आता बसलेले असले पण यांचं कार्य बरंच यांना कार्य केलं ना. जयप्रकाशजी हे सुद्धा ज्या मोठेपणानं जय भीम जोरात घालतात त्या बाबासाहेबांचे जे विचार आहेत, यांना जे काय केलंय समजा यांच्या आयुष्यामध्ये यांना जे काही बनसोडे साहेबांना राणूबाईंना जे काही काम केलंय तेवढं तर तुम्ही करताल का नाही करताल याच्याबद्दल मला काही म्हणजे हे दुमत नाही माझं, परंतु आता ते करावा तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकून थोडंफार तरी बाबा जय भीम ज्या अर्थानं आपण मोठ्यानं जय भीम घालतो त्या पद्धतीने तुम्ही वागा, बाबासाहेबांचे विचार घेऊन पुढं चला. या ठिकाणी मी एवढंच माझ्या भाष म्हणजे अध्यक्षीय भाषणात बोलल. आणि जयप्रकाशजी इंगोले खरंच खऱ्या त्यांना सांगितलं की ते वर्णन मला वाढदिवस आम्हाला तारीखच सांगत नव्हते, दोन वर्षापासून आम्ही त्यांच्या मागं होतो. परंतु अरुण भगवान कांबळे आम्ही एवढा फोर्स करावा, तुमची तारीख तुम्ही जन्माला कोणची ती तारीख तरी आम्हाला सांगा ना एकदा. मग ती दोन वर्षानंतर त्याच्या जन्माची तारीख आम्हाला माहीत झाली आणि त्यांना खरं पाहिलं तर असं बळच घोड्यावर बसवल्यासारखं बसविलं आणि आज त्यांचं या ठिकाणी म्हणजे वाढदिवस साजरा करण्याचं म्हणजे निश्चित केलं. ब बळच बसविल्यासारखं. अरे म्हणलं तुम्ही काय केलं काय नाही, चार माणसं येऊ द्या ना, बाबासाहेबाच्या विचाराचे माणसं इथे येतील, त्यांच्याकडून तुम्हाला काय त्यांना तुम्हाला मार्गदर्शन त्यांना करतात, त्याच्या त्याच्याकडून काय तुम्हाला ऐकायला मिळेल. म्हणून मला हे वाढदिवसाचं एक निमित्त आहे. आणि याच्यामध्ये काय होतं की विचाराचे देवाणघेवाण होत असते. वाढदिवस म्हणजे नुसतं हार घातला म्हणजे झाला असं नसतं ते, परंतु एकमेकाच्या विचाराचे देवाणघेवाण या वाढदिवसाच्या निमित्तानं होत असते. म्हणून हा वाढदिवस साजरा करायला लावला. आणि या वाढदिवसाचं सर्व श्रेय जे आहे ते भगवान कांबळे, अरुण अरुण गायकवाड यांनाच मी या ठिकाणी देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
अरे तथागत भगवान गौतम बुद्ध, दलितांचे दिग्विजय नेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये विषमतेच्या विरोधामध्ये ज्या ज्या विभूतींनी लढा दिला, ते संत असतील, संत कबीर असतील, संत गाडगेबाबा असतील, मी कोण्याच बुवाला मान्य करीत नाही आयुष्यामध्ये. मग आसाराम बुवा असेल की कोणताही बुवा असेल, फक्त एकाच बुवाला मी मानतो, ते म्हणजे गाडगे बुवा, ज्यांनी विषमतेच्या विरोधामध्ये दंड थोपटून तुम्हाला आणि आम्हाला जागृत केलं.
आजच्या या हा जो माझा हृदयस्पर्शी सत्कार माझ्या जीवनामधला हा माझा तिसरा जन्म आहे. उत्तमराव होते, माझं बायपास झालं त्यावेळेस, तो पहिला जन्म डॉक्टर जवादेच्या इथं त्यावेळी मला म्हणून टाकलं होतं. उत्तमराव यायचे यायचे दाभाडे साहेब त्यावेळेस नव्हते आले, त्यांना माहिती नसेल कदाचित. त्याच्यानंतर हा माझा परवा ॲक्सिडेंट झाला, हा दुसरा दुसरा जन्म, आणि आज हा हृदयस्पर्शी सत्कार होत आहे, हा तिसरा जन्म. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्याचे मी ऋण व्यक्त करून आभार मानतो की माझ्या तिसऱ्या जन्माला तुम्ही हजर झाला. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष रात्रंदिवस आमच्यासोबत राहणारे, आम्ही एकमेकाची हास्य मजाक करतो आणि दिवस जो आहे आमचं जे मार्गक्रमण आहे मार्गक्रमण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या चळवळीनं नेण्याचं काम करतो. आत्ताच ज्यांनी दलित पॅंथरच्या चळवळीपासून आपलं मग सगळं मनोगत व्यक्त केलं ते रिपाईचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट लक्ष्मणराव बनसोडे साहेब, ज्यांनी आपले हयात पोलीस स्टेशन असेल, कुठलाही संघर्ष असेल, कुठलंही काम असेल, त्या दलित पॅंथरच्या नेत्या रानूबाई वायवळ, ज्यांना आम्ही नऊवारी साडीवर पाहिलं, नऊवारी लुगड्यावर होत्या त्या, आणि त्या परिस्थितीमधून रानूबाईंनी आज सहा वरवर आल्यात, त्यांचं अभिनंदन, कारण इतकं त्यांनी भोगलंय. आणि मग मोर्चा असेल, आंदोलन असेल, ते माधव हातागळे आज आले नाही, परंतु हिरिरीने सहभाग घेणं हे रानूमाईचं कर्तव्य. आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आमचे सुधाकर वाघमारे असतील, आप्पा गाडे असतील, एम जी नंदसाहेब असतील, उत्तमराव हत्तीआंबिरे असतील, ठोकरे असतील, माझे स्नेही माझे पाहुणे बाबुराव गच्छे असतील, इकडे भगवान कांबळे असतील, नेहमी आमच्यासोबत सहकार्य हास्य मजा करणारे पी आर पीचे जिल्हाध्यक्ष आमचे अरुण गायकवाड असतील, आमचे मित्र गोथीकर असतील, तो आमचे पत्रकार संजू असेल, वाघमारे कवी असतील, कैलास आहे, देशमुख आहे, चंदू वाटोरे आहे, हे जे सगळे कार्यकर्ते आहेत.
त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्यावरती प्रेम केलं, आलात आणि माझा इथं वाढदिवसानिमित्त सत्कार केला, त्यांचा सगळ्यांचे मी अगोदर आभार मानतो. नामांतराच्या लढ्यामध्ये सांगितले वकील साहेब, मी पाच मिनिटात बोलणार आहे, त्याच्यानंतर अध्यक्ष भाषण ते सगळ्याच्याच विकेट घेतात ते शेवटी दाभाडे साहेब, त्याच्यानंतर सगळं समारोपचं भाषण ते करतात. नामांतराच्या पिरियडमध्ये दीडशे लोकांनी आहुती दिली. पोचीराम कांबळेपासून सुहासिनी बनसोडेपासून आणि खेड्यापाड्यामध्ये अन्याय अत्याचार सहन करण्याचं काम आमच्या गोरगरीब जनतेने केलं. परंतु नामांतराचा लढा जिंकलाच पाहिजे. त्यावेळेस मी दलित पॅंथरचा जिल्हाध्यक्ष होतो. आम्हाला भरपूर निघलं तर काय हरकत नाही साहेब, बेदम मार आणलं तर काय हरकत नाही, परंतु या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं पाहिजे, सर्वसामान्यांची आशा होती. आणि एवढे अत्याचार सहन करूनही, अन्याय सहन करूनही आम्ही खेड्यातल्या माणसाची दखल घेतो. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला केव्हा सोडलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे ऋण त्यांनी कधीच कधीच सोडले नाही. जाळले गेलो तरी सोडले नाही, तुला नाही सोडलं. कापले जाळले, जाळले गेलो तरी सोडले नाही तुला. कवी यशवंत म्हणतो, कापले गेलो तरी सोडले नाही तुला. घे तुला या भस्म झालेल्या राख झालेल्या घराची वंदना, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या जीवनाचं ब्रीद आहे, क्षितिज आहे. आज जो वाढदिवस साजरा होतो, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मालाच आले नसते तर मी म्हशीच्या मागे बोंगाळला असतो देशमुखाच्या, कुणातरी पाटलाच्या, जरगट असं धोतर माझ्या अंगावर असतं, बंडी असती एवढीशी बनियन घालून, आणि केव्हाच मेलो असतो काय ह्याचा वाढदिवस मग माझा. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कोटी कोटी ऋण आहेत. एक छोटासा माणूस जयप्रकाश इंगोले, त्याचाच वाढदिवस साजरा होतो याचा मला अभिमान आहे. दोन वर्ष झालं माझ्या मागे होते नेते मंडळी, दाभाडे साहेब, अरुण होता, भगवान होता, नाही नाही तारीख सांगा, तारीख सांगा, तुमच्या वाढदिवसाची तारीख सांगा सांगा म्हणता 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 दोन तीन वर्ष उलटून गेले, परंतु मला एक अशी वेळ आणली की मला तारीख सांगणं भाग पडली. आणि तारीख सांगितल्याच्या नंतर की ही तळी उचलणाऱ्या माणसाचं नाव डी एन दाभाडे आहे आणि त्यांनी माझा आज वाढदिवस आहे. सुख में जो साथ देते वो रिश्ते होते, सुख में जो साथ देते वो रिश्ते होते हैं, लेकिन दुख में जो साथ देते वो फरिश्ते होते हैं. माझा ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर दाभाडे साहेब ही सगळी टीम त्या आपल्या हॉस्पिटलमध्ये, माझा काय भरोसा नव्हता. आणि म्हणून कार्यकर्त्याला मला सांगणं अत्यंत आवश्यक आहे की दलित पॅंथरची ही चळवळ आहे. आता कुठेतरी नामदेव ढसाळ जन्माला येणं आवश्यक आहे, नामदेव ढसाळ जन्माला येणं आवश्यक आहे, राजा ढाले जन्माला येणं आवश्यक आहे. ही काळाची गरज आहे. हे स्वातंत्र्य तुझ्या रांडेला वांज ठेवू नको, मी म्हणत नाही, नामदेव ढसाळ म्हणतो. हे दगडफेक झाली, रक्त बंबाळ झाली नामदेव ढसाळ ही कविता गात असताना, हे स्वातंत्र्या तुझ्या रांडेला वांज ठेवू नको, तिला आमच्या खाली निजू दे. हे बुळग्या, हे शेंद्राच्या मालका, तू आम्हाला स्वातंत्र्य नावाच्या म्हणजे एक नियोगाची संधी दे, एक असा म्हणणारा नामदेव ढसाळ आज जन्माला येणं आवश्यक आहेच. आमच्या बहिणीवरती अत्याचार झाला, आमच्या बाया बहिणीचं लुगडं असल, साडी असल, या महाराष्ट्रामध्ये त्याला धुडकं समजायचे. हा जाऊ द्या ना, झाला असेल बलात्कार, धुडकं समजायचे. आणि म्हणून हे राष्ट्र जो ध्वज आहे हे पण धुडकं आहे असा म्हणणारा राजा ढाले जो आहे की हे धुडकं पण काय गांडीत घालून घ्यायचं का म्हणणार राजा ढाले, तोही जन्माला येणं अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा दलितांना न्याय मिळेल. आठवले साहेबांनी परवा स्टेटमेंट केलं की प्रकाश आंबेडकर आम्ही एक वालू, अभिनंदनाची गोष्ट आहे. म्हणून कार्यकर्त्याला माझी विनंती, हे सगळं काम करत असताना तुम्ही लाचारी सोडा. जोपर्यंत तुम्ही लाचारी सोडणार, आता तो बाबा एवढं पे उठलं वकील साहेब, दाभाडे साहेब, या बाबा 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 त्या भाजपमध्ये आपलेच, काय चमचे बाबा, राष्ट्रवादीमध्ये आपलेच, काँग्रेसमध्ये आपलेच, दारातून उठतच नाहीत ना. आणि म्हणून आंबेडकरी चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत, ही चळवळ विकून पैशाच्या जोरावरती आंबेडकरी चळवळ कधी विकल्या जाणार नाही. तुम्हाला मी सांगतो, त्यांनी किती पैसे मोजले, आपले ते बांडगुळ आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे, जी राज्यघटना आहे, ते राज्यघटना आम्ही आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते हे टिकवून ठेवणार, एवढं मात्र निश्चित गोष्ट आहे.
कोणाला हात लावायची ताकद नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे ऋण आहे, जे उपकार आहेत, त्या नव्या पिढीला जे उपकार आहेत ते समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, काय होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा एकोणीसशे चोपन्न साली वाढदिवस साजरा केला गाडगेबुवांनी. मुंबईच्या भायखळामध्ये गाडगेबुवांनी एकोण चौदा एप्रिल एकोणीसशे चोपन्नला वाढदिवस साजरा केला आणि बाबासाहेबाला असं खुर्चीवर बसवलं, हऱ्या गिरं सगळे सजवले आणि मग ते कीर्तनातून सांगायचे की लोक हो, तुम्ही देव बघितला का? ते म्हणले नाही हो बा. तुम्हाला देव बघायचा आहे का? म्हणले हो. हे जे सुटाबुटामध्ये खुर्चीवर जे बसलेले टायकोटामध्ये बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आपले देव आहेत म्हणले. दुसरा तिसरा कोणीही देव नाही. शिका, संघटित व्हा आणि चळवळ करा. जो शिक्षण घेईल, शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे आणि तो प्राशन केल्यानंतर तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे गाडगेबुवाचे विचार आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या डोळ्यामध्ये अश्रू आला असतो की माझा काय वाढदिवस साजरा केला. म्हणून सगळ्या कार्यकर्त्याला विनंती, तुमचे एक वाढदिवस आम्हाला साजरे करायचेच आहेत, पण हे सगळे वाढदिवस साजरे करत असताना तुम्ही चळवळीचं भान ठेवा, लाचारीपत करू नका. मतदानाच्या याद्या घेऊन जाऊ नका की माझ्याकडे तुझ्याकडे दीडशे मतं कसं हो का, तुझ्या पाकिटमध्ये का तुझ्या खिशातले मत आहेत का? म्हणून असे चाभरेपणाचे जे लक्षण आहे की तुम्ही दोन दिवसाचं म्हणजे दारू पिता, सगळे करतात, पाचशेची नोट घ्यायची, सगळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, मग कोणाचा विजय असो, हे असं करू नका. आजच्या या प्रसंगी मी जास्त न सांगता सगळ्यांनी माझा आज इथं सत्कार केला आणि माझी भूमिका जी आहे ती ऐकून घेतली. सर्वांचे गुण व्यक्त करून मी इथं थांबतो. धन्यवाद. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.